Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एक जानेवारी दोन हजार बावीस कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्था, प्रभाग क्रमांक वीस, भीमाशंकर नगर, नई जिंदगी येथे नवीन वर्षानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम व सार्वजनिक वाचनालय हे दोन कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी प्रणितीताई शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक व तसेच नुरे नबी मस्जिद ट्रस्ट उपस्थित होते. कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष अशफाकभाई निटेरे, उपाध्यक्ष रईसभाई शेख, इलियास शेख, समीर अबिल खिचडे, रहिमान अल्लोळी, अल्ताफ अत्तार, मैनुद्दीन शेख, समीर सय्यद, निसार नाईकवाडी, शफी कोका, इसाक शेख, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भीमाशंकर नगर सर्व नागरिक उपस्थित होते.
आज कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्था के तरफ से न्यू ईयर के मौके पर वृक्षारोपण और वाचनालय, सार्वजनिक वाचनालय का ओपनिंग होने जा रहा है. तो इसी सिलसिले में आज बड़े पैमाने पर शुभारंभ के हो रहा है. तो इस अवसर पर हाँ, इस मौके पर आप सब आए, आपका तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ. और संस्थे में आप अभी ये संस्था चालू होकर एक दो साल हो गया है, तो मैं ये उम्मीद करता हूँ इस मोहल्ले के गली के सब जन संस्थे के साथ जुड़े. और मैं इतना दो शब्द कहकर अपनी जगह लेता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक एक दोन हजार बावीस रोजी आपल्या कायनात बहुउद्देशीय संस्थाच्या वतीने इथं वाचनालयाच्या स्थापना होत आहे. तरी इथं उपस्थित असलेले हमारे संस्थाचे अध्यक्ष अशरफभाई नडोरे व तसंच आपले संस्थाचे स- सचिव इलियासभाई शेख पत्रकार आणि उपसचिव अनिल खिचडे आणि कॅशियर अल्ताफभाई शेख आणि मैनूभाई शेख आणि इथं जे प- कायनात भाऊ संस्थाचे जे बी आपले उपाध्यक्ष राईसभाई शेख आणि उपस्थिती कायनात भाऊ संस्थाचे पदाधिकारी व भीमाशंकरनगरचे रहिवासी यांना माझ्या नया वर्षाच्या शुभकामना देतो. माझ्या आता वाचनालयाच्या स्थापना करण्याच्या अगोदर मी इथं मु- प्रमुख पाहुणे म्हणून आपले अ, प्रणिती शिंदे स्कूलचे मुख्याध्यापक आपले सर पापटे सर आणि लोंढे सर इथं आवर्जून उपस्थित असल्याबद्दल त्यांच्या सुद्धा मी इथं कायनात संस्थेतर्फे स्वागत करतो. आणि आता उद्घाटनचं कार्य सुरू होणार आहे. मी विनंती करतो अध्यक्ष आणि सेक्रेटरीला हे आपल्या पुढचं कार्य सुरू करावं.
तरी मी अध्यक्षला विनंती करतो की अध्यक्षने जे पुढच्या पुढचा जे आपला प्रो, प्रोग्राम आहे ते झाडे लावायचा चालू शुभारंभ. चला सर, सर बोलो. पहले वो एक काम करो, एक नहीं नहीं पिंजरा नहीं, खाली खाली ये लगा.
पहले पिंजरा डालो.
बाद में डालेंगे, पहले आप वो ये डालो.
पत्र आहे का?
एक काम करो सर, नहीं नहीं नहीं, बाद में गड़बड़ में नहीं होता. खड्डे में डालो, खड्डे में सर सर
कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे आज या ठिकाणी अतिशय चांगलं कार्य, वाचन, मुलांना, मोठ्या माणसांना आज वाचनाची गरज आहे. आपण वाचनापासून दूर चाललेलो आहेत. मोबाईलमुळे वाचनापासून मुलं तर हल्लीची खूप दूर चाललेली आहेत आणि या मुलांनी चांगल्या प्रकारचं वाचन केलं पाहिजे. वाचनामध्ये वाचनामुळे आपली स्मरणशक्ती वाढते, आपली बुद्धी चांगली होते, आपल्याला जगातील वेगवेगळी चांगली माहिती होते. तर मी सर्व मुलांना या ठिकाणी उभा आहेत, त्यांचे मित्र आहेत, त्यांना एक विनंती करतो की तुम्ही सर्वांनी या ठिकाणी तुम्हाला दररोज पेपर, वर्तमानपत्रे वाचायला मिळणार आहेत. यायचे, व्यवस्थित वाचायचे, व्यवस्थित ठेवायचे, त्याचा दुरुपयोग करायचा नाही, फाडायचे नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी वृक्षारोपण हा कार्यक्रम झालेला आहे. बघा, दोन हजार वीस साली आपल्याकडे कोरोनाची साथ आलेली आहे आणि त्या कोरोनाच्या साथीमध्ये तुम्ही गेल्या वर्षी पाहिलं की ऑक्सिजन मिळालं नाही लोकांना, भरपूर पैसे होते, बेड मिळाले नाहीत, ऑक्सिजन मिळालं नाही, त्यामुळे बरेच लोक मृत्यू पावले. तर ही झाडं ऑक्सिजन देण्याचं काम करतात आपल्याला आणि ही जे वृक्षारोपणाचं कार्य आहे ते अतिशय चांगलं कार्य आहे. हे असंच वाढत राहो अशी मी या संस्थेला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
त्याच्यापुढे भोपाले साहेबाला मी विनंती करतो की त्यांनी एक दोन शब्द बोलावे.
कायनात बहुउद्देशीय संस्था की जानिब से जो आज दरख्तों की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.